आता मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही जर कॅटरीना कैफ असता, तुम्ही हा येऊन नवरा निवडला असता का? नाही म्हणते त्याला, अवघड आहे. बाळानं घरी गेल्यावर मम्मीला विचारायचं, म्हणायचं मम्मी तू जर कॅटरीना कैफ असतीस तर तू ह्यो जॉनी लिव्हर का निवडलास? बरं एवढं निवड नटून आलो, कोणी दुसरीचं कौतुक केलं का हो? आता आलेल्या लगेच आता भरपूर सत्कार झाले, तिचा एकदा लागलाच तिचा बी करून घेऊया. आता ती एखादी नटून आली तर आपल्या जावा भाऊचा म्हणते तिकडे व्याख्यान चालू व्हायचं आणि हे जर नटायचं आहे. आणि जवळ आल्यावर म्हणते असली साडी घेतलास, असली साडी घेतलास, पाण्यानं पाण्यानं खराब होत. आता पाण्यानं पाण्यानं खराब व्हायला ही काय साडी नेसून खेकडं धरायला जाणार आहे.